महाराष्ट्रात पुन्हा एकदा हवामानाचा रंग बदलतोय. कोकणात तापमानात किंचित घट झाली असून मुंबईसह अनेक जिल्ह्यात पुढील काही दिवस मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मुंबईत सोमवारी आभाळ ढगाळ राहिलं. सांताक्रूज आणि कुलाबा भागात तापमान 33 ते 34 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहिलं, तर आर्द्रतेचं प्रमाण 70 टक्क्यांपर्यंत पोहोचलं. त्यामुळे उकाडा जाणवत असला तरी अवकाळी पावसाने वातावरणात बदल घडवून आणलाय. मंगळवार आणि बुधवारसाठी मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातही धुळे, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, जालना, बीड, लातूर, नांदेडसह अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा आहे. या सगळ्याचा परिणाम गारपिटीची शक्यता देखील निर्माण झाली आहे. छत्तीसगडच्या दिशेने फिरणारे चक्रीय वारे आणि अरबी समुद्रातून येणाऱ्या प्रत्यावर्ती वाऱ्यांच्या संगमामुळे ही स्थिती निर्माण झाली, असं निवृत्त हवामान अधिकारी माणिकराव खुळे यांनी सांगितलंय.